आमच्या इकडे चालतं मागून पाणी पाणी भरून घेतलं.
रामदादा बोला. Like done, like done, thank you, thank you. जरा लय पाणी, महापूर आलता जरा इकडे आमच्याकडे, महापूर. <laughs> महापूर आलता जरा आमच्याकडे जास्तच. सकाळी सात वाजेपासून लय मोठ्या मोठ्या पुलावून पाणी गेलं direct. Like done, thank you, thank you रेश्माताई. मी लाईव्ह घेतली नाही आज, लय पाणी आलतं आमच्याकडे नदीला, महापूर डायरेक्ट. आता चाललोय तिकडेच नदीकडे, दाखवतो तुम्हाला आता, थांबा चालू ठेवा. ते पा किती पाणी आलेलं आहे. नाही नाही, अर्ध्या अर्ध्या गावात गेलत, अर्ध्या गावात, अर्ध्या गावात पाणी गेलत डायरेक्ट, आमच्या घरात नाही आलं. रेश्माताई तुला येतोय का आवाज माझा? अर्ध्या गावात पाणी गेलं डायरेक्ट, आमच्या घराकडे नाही आलं. आताशी गाड्या चालू झाल्या, लय ट्रॉफिक जाम झालं सकाळ पण. इथलं पाणी होतं, इथलं घे बाई, गाड्या उभ्या आहे का, ती गाडी उभी आहे का, तिथपर्यंत पाणी होतं. आता कमी झालं आता नदीला. ये बा सगळी इकडं पाणी होतं, या इथलं इकडं पाणी होतं फार, इथं सुद्धा पाणी होतं, इथं या पुलावून पाणी गेलं. Like done, thank you, thank you Vikas दादा, thank you. हे पा पाणी.
या बा, या इटा पूर्ण दबेल होत्या. या इटा ज्या समोर आहे ना, या इटावरून पाणी होतं, फुल फुल पाणी होतं या इटावरून. हे बा, या इटा याच्यावरून पाणी होतं फुल डायरेक्ट इथलं पाणी होतं. हे बा, हे बा, ही टाकी पाण्यात होती ही. खूप पाऊस झाला हो. हो ना, हे बघा पाणी, या पुलावून पाणी चालू होतं, पुलावून डायरेक्ट इथून. गाड्या बंद होत्या चार घंट्यापासून, सकाळपासून.
मेहरबानी धरला का आपल्याला.
आत्ताशी गाड्या चालू झाल्या. हे बा पाणी, हे सगळं घर वाहून गेले पत्रम पुत्र. <laughs> काय झालं, वावरात बी थोडं बाकी होतं घुसाला आता. <laughs> एवढे पाणी हो. हे बघ, या पुलावून पाणी होतं. हे बघ, हे बघ किती घाण येऊन लटकली इथं. हे बघ, या पुलावून पाणी होतं पूर्ण. सगळ्यात मोठा मोठा पूल आहे हा, तरी याच्यावरून पाणी गेलं. हे बघ, हे सगळं, हे बघ केवढे लाकडं आले. हे बघ.
वा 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 वा.
मकरे दादा बोला बोला, कल्पनाताई बोला. बघा महापूर आमचा, सगळं पाणी होतं. व्हिडिओ बघा, व्हिडिओ मध्ये टाकलेलं आहे बघ मी. रेश्माताई, गायत्री ताई बोल. बा सगळा पूल तुटला बघा. हा बघा सगळं वाकलंय. हे बघा सगळा तुटला पूल. हा तर हाच आहे ना, या पुलावून पाणी चालू होतं. त्या वीट भट्ट्या येऊन पाणी होतं. ते पा, ते रेल्वे पूल आहे पलीकडं, त्याच्यावरून पाणी चालू होतं. त्या पुलाला पाणी टेकलं होतं. हे बघ येऊन समोर दिसतोय ना तिकडं.
हे फोटा कोणता तो शिवना नदीवर नेल उडी आणली मग.
हे बा सगळे पाईप तुटले. हे बा माय भीम, जय शिवराय. विकास दादा, टिपू दादा, गायत्री ताई, रेश्माताई, भागवत भाऊ बोला बोला. पाणी पहा, सकाळी तर फुल पाणी चालू होतं. या पुलावून पाणी होतं, या पुलावून. आणि मोठा पूल आहे सगळ्यात हा.
हे अर्जंट आहे तुमच्या हिशोबाने.
खूपच पाणी आहे ना पूर हो, लय मोठा. गायत्री ताई like done. Thank you Bappa, thank you Bappa. बोला की बाप्पा.
हो, अरे काय कराल तुम्ही?
सकाळपासून ट्रॅफिक जाम होतं पूर्ण इथं, पूर्ण ट्रॅफिक जाम होतं.
भैया मी काढू फोटो.
हे सगळं पूल वाकून गेला बघा, तुटला सगळा लोखंडाचं. Like done, thank you thank you.
हे लोड आहे त्याच्यामध्ये इथे गॅस गॅस गॅस. कोणा कोणता दुसऱ्याला नाही कोणा
Gayatri ताई बोला बाप्पा.
पाणी कुछ नहीं उसके सामने तो भयानक तो क्या खाता था अपना चूड़ा मिलता क्या?
त्यानं ढापली बरं का. त्याच्यानंतर हे ढापून मी परत हे जी बोर्ड आहे पूर्ण टोटल, नाही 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 टोटल जी बोर्ड आहे का ती तुमचा सर्व भरपूर आहे. रस्ता चालू आहे, रस्ता चालू.
चालेल झाले आता, झालं रिकाम.
अंगावर उडणे बाजूला हे जे आहे ना, हा हे बॉबच्या नावावर आहे. त्याच्या नावावर नाही, त्याच्या नावावर ते.